लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना. ताटीच्या अभंगामध्ये संतांची लक्षणं फार सुंदर मुक्ताईंनी सांगितले. विश्व रागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे फार. संतांच्या जीवनामध्ये काय कमी ते त्या अभंगात नमूद केलेलं आहे. संत समजणं कठीण आहे. संतांना उपमा देताना अनेक प्रकारच्या उपमा तुम्हाला वाङ्मयामध्ये सापडतील. अजून एक चिंतन सांगू, जगद्गुरु महाराजांचा एक प्रसिद्ध अभंग आहे, त्याच्यामध्ये महाराजांनी संतांना उपमा दिलेली आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जोवा, तो जी साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. दया करणे जे पुत्रा तेची दास तुका म्हणे सांगू किती भगवंताची मूर्ती. कारंजले.